हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण अंड्यापासून खूप छान असा पोटभरीचा आणि मुले आवडीने खातील असा पदार्थ बनवणार आहे. तर इथे मी उकडलेली सहा अंडी घेतलेत, ब्रेड घेतलेत, अमूल बटर घेतलंय, चीज घेतलेलं आहे, दोन मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून, आलं थोडंसं खिसून घेतलेलं आहे, लसूणही घेतलेलं आहे खिसून, अगदी दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये ना कांदा भाजायला टाकूयात. त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेऊयात. दोन ते तीन पळी तेल टाकायचं आणि छान असा कांदा भाजून घ्यायचा. आणि आपण नेहमीच अंड्याची भुर्जी, आमलेट, हाफ फ्राय किंवा अंड्याचं कालवण असं बनवतो, पण ह्या पद्धतीने तुम्ही अंड्याचं सँडविच बनवून बघा, खूप छान असं लागतं आणि मुले ना खूप आवडीनं खातील आणि एकदम पोटभरीच असं आणि पौष्टिक असं हे आपलं अंड्याचं सँडविच मी बनवलेलं आहे. कांदा आपला थोडासा भाजत आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता खिसून घेतलेलं आलं आणि लसूण टाकूयात आणि छान असं भाजून घेऊयात. अंडी इथं मी सोलून घेतलेली आहेत. आता एका ताटामध्ये ना आपण अंडी ना खिसून घेऊयात. बारीक खिसणी आहे. आपण आता अंडी ह्याच्यामध्ये ना सहा अंडी आहेत ना ती खिसून घेऊयात. छान अशी खिसून घ्यायची, बघू शकता. मोठी खिसणी असेल ना तरीही चालेल. अंडी आपली सगळी खिसून झालेली आहेत. आता आपण कांदा भाजायला ठेवलेला तो बघूयात. कांदाही छान असा भाजत आलेला आहे, भाजलेला आहे, एकदम गुलाबी होईपर्यंत भाजला आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकूयात आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण हे असं छान भाजून घेऊयात. कांदा टोमॅटो छान भाजलाय, त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकूयात, गरम मसाला टाकूयात, धना पावडर, चटणी टाकूयात. इथे मी पाव चमच काळी मिरी पावडर घेतलेली आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊयात. आणि याच्यामध्ये आपण अंडी जी खिसून घेतलेली ते टाकूयात. आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकूयात.
व्यवस्थित असं परतून घेऊयात. नक्की करून बघा, खूप छान होतं आणि सगळेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळी आवडीनं खातील. छान असं परतूयात. त्याच्यावर आहे ना झाकण ठेवून अगदी तीन ते चार मिनिटे एक वाफ काढून घ्यायची. बघू शकता. आता याच्यावरती कोथिंबीर टाकूयात. दोन मिनटं परतूयात आणि हे थंड करून घेणार आहे आपण. इथे बटरही घेतलेलं आहे. ब्रेडच्या स्लाइस घेऊयात आणि आपण आहे ना ब्रेडच्या स्लाइसला बटर लावून घ्यायचं. भरपूर सारं बटर लावायचं, खूप छान असं लागतं बटरमुळे आपलं आणि एकदम कुरकुरीत असं होतं. बटर लावून घेऊयात ब्रेडला. छान असं ब्रेडला बटर लावलेलं आहे बघा तुम्ही, आणि अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. आणि आता आपण जे सारण बनवलेलं आहे ते आपण आता ह्याच्यावरती टाकून घेऊयात. भरपूर असं भरायचं म्हणजे खायला छान लागेल. व्यवस्थित असं पसरवून एकसारखं आपण भरून घेऊयात. तर ह्याच्यावरती आपण चीज टाकणार आहे. चीज आपण असं खिसणीनं खिसून टाकूयात, किंवा तुमच्याकडे चीजच्या स्लाइस असतात ना, भेटतात, त्या असतील तर तुम्ही त्या टाकू शकता. भरपूर असं चीज टाकलेलं आहे.
तर त्याच्यावरती आपण ब्रेडला जे बटर लावून घेतलेले ना ती साईड खालच्या साईडला ठेवायची आणि पलटी करून घेऊयात आणि हलक्या हाताने छान असं प्रेस करून घेऊयात. बाजूनेही व्यवस्थित असं दाबून घेऊयात. जे आपण सारण भरलेलं आहे ते व्यवस्थित असं आतमध्ये व्यवस्थित हे करून घ्यायचं आणि हलक्या हातानं प्रेस करायचं ह्या पद्धतीने बघू शकता. आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याला बटर लावून घेऊयात. त्याच्यावरती आपण आता हे सँडविच भाजून घेऊयात. पुन्हा बटर टाकायचं आणि छान अलटी पलटी करून दोन्ही साईडून एकदम कुरकुरीत होईपर्यंत आहे ना आपण हे भाजून घेणार आहे. छान असं आपलं हे लागतं अंडा ब्रेड सँडविच, खूप सुंदर लागतं, नक्की करून बघा. बघू शकता अगदी क्रिस्पी लाग झालेलं आहे. आपण हे काढून घेऊयात. तर दुसरं आपण भाजून घेणार आहे. बटर टाकते आणि आपण आता हे सँडविच भाजून घेणार आहे. वरूनही बटर लावूयात आणि पलटी करूयात आणि आलटून पलटून आपण हे भाजून घेणार आहे. बघू शकता खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि दिसायलाच इतकं सुंदर दिसतंय. खूप छान असं पोटभरीचा आपला नाश्ता आहे. तर नक्की ह्या पद्धतीने करून बघा आणि मी सगळे सँडविच ह्याच प्रकारे करून करणार आहे. पाहू शकता तुम्हाला कट करूनही दाखवते, आतमधूनही किती सुंदर असं झालेलं आहे आणि एक नंबर असं चवीचं झालेलं आहे. पाहू शकता आतमधलं जे आपण सारण भरलेलं आहे ना खूप छान असं झालेलं आहे ब्रेड सँडविच आपलं. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. तर तयार आहे आपलं अंडा ब्रेड सँडविच. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.